नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मैं एक लाख युवाओं को सक्रिय राजनीति में लाना चाहता हूं. पंतप्रधान माननीय Narendra Modi जी यांचा तरुणांना राजकारणात आणण्यामागचा उद्देश काय आहे ते जाणून घेऊया.
अब आज के युवाओं के सामने भी विकसित भारत का लक्ष्य है. इस दशक में हमें अगले पच्चीस वर्षों के तेज विकास की नींव रखनी है. इसलिए भारत के युवाओं को ज्यादा से ज्यादा इस समय का लाभ उठाना है. हर सेक्टर में खुद भी आगे बढ़ना है, देश को भी आगे बढ़ाना है. मैंने इसी साल लाल किले की प्राचीर से कहा है, मैं देश में एक लाख ऐसे युवाओं को राजनीति में लाना चाहता हूं जिसके परिवार का कोई भी सक्रिय राजनीति में न रहा.
एक अर्थशास्त्री के रूप में भारत के पूर्व प्रधानमंत्री डॉक्टर मनमोहन सिंह जी का कार्य बेहद सराहनीय रहा है. उनका हमारे बीच से चले जाना देश के लिए बहुत बड़ी क्षति है. मैं उन्हें विनम्र श्रद्धांजलि अर्पित करता हूं. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस जी यांची पूर्व पंतप्रधान माननीय डॉक्टर मनमोहन सिंह जी यांना श्रद्धांजली.
पूर्व प्रधानमंत्री आदरणीय मनमोहन सिंह जी, इनके निधन का हम सभी को बहुत बहुत दुख है. देश में मनमोहन सिंह जी की एक अपनी छवि रही है, एक अर्थशास्त्री के रूप में, उसके बाद एक रिजर्व बैंक के गवर्नर के रूप में, वित्त सचिव के रूप में, मंत्री के रूप में, प्रधानमंत्री के रूप में उन्होंने अपने कर्तव्यों का बहुत अच्छे तरीके से निर्वहन करने का प्रयास किया है. विशेष रूप से भारत को एक नई आर्थिक दिशा देने का जो प्रयास उन्होंने किया, वो भी भारत में एक बहुत महत्वपूर्ण कदम रहा है.
स्वामित्व योजनेमुळे ग्रामीण Maharashtra ला मजबूती प्राप्त होणार आहे. राज्यातील चौदा कोटी जनतेच्या वतीनं मी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे आभार मानतो. नागपूर येथे माध्यमांशी बोलताना महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी सांगितलं.
योजनेतून आज Maharashtra ला, ग्रामीण Maharashtra ला एक मजबूती देण्याचं काम माननीय पंतप्रधान मोदी यांनी केलं आहे. मी माननीय पंतप्रधान मोदींचे Maharashtra च्या चौदा कोटी जनतेच्या वतीने आभार मानतो.
एक मोठा इनिशिएटिव्ह, या देशाला डिजिटल करण्याचा एक मोठा इनिशिएटिव्ह आणि जनतेला जनतेच्या प्रॉपर्टीचा हक्क मिळवून देण्याचा इनिशिएटिव्ह माननीय मोदीजींनी घेतलेला आहे. हे असं डॉक्युमेंट असणार आहे. हे डॉक्युमेंट आधुनिक युगामध्ये अत्यंत महत्त्वाचं, एक आपल्या सर्वांना, तुम्हा आम्हाला एक आपल्या जीवनामध्ये नवा आधार देणारे डॉक्युमेंट असणार आहे.
Maharashtra सरकारच्या अखत्यारीतील उड्डाणपुलांचे सेफ्टी ऑडिट करणार, नागपूर येथे माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं.
बुटीबोरीचा जो काही प्रश्न आहे, एका स्पॅनमध्ये त्या ठिकाणी काही गोष्टी लक्षात आल्या म्हणून त्याचं ट्रॅफिक बंद करून त्याचं स्ट्रेंथनिंग आपण करतोय. पण मी निश्चितपणे माननीय गडकरी साहेबांनाही विनंती करेन की एन एच आयचे जे फ्लायओव्हर्स आहेत नागपुरातले, त्याचं सेफ्टी ऑडिट त्यांनी करून घ्यावं आणि पीडब्ल्यूडीलाही सांगून जे Maharashtra सरकारचे फ्लायओव्हर्स आहेत त्याचं एकदा सेफ्टी ऑडिट आम्ही करून घेऊ.
बारा जानेवारी दोन हजार पंचवीस स्वामी विवेकानंद जयंती, राष्ट्रीय युवा दिवस. या दिनाचे औचित्य साधून साईभूमी शिर्डी येथे भाजपा महाराष्ट्र प्रदेशचं अधिवेशन होत आहे. तेव्हा महसूल मंत्री आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष माननीय चंद्रशेखर बावनकुळेजी यांनी शिर्डी येथे जाऊन या अधिवेशनाच्या तयारीचा आढावा घेतला. पुढील बातमी अर्थातच मलेरिया मुक्त भारताची बातमी, म्हणजेच मलेरिया मुक्त भविष्याकडे भारताचं यशस्वी पाऊल. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच मलेरियाच्या रुग्णांमध्ये सत्त्याण्णव टक्के घट. दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस दरम्यान मलेरियाची प्रकरणे आणि मृत्यू सुमारे ऐंशी टक्के कमी झाले आहे. भारताच्या एकशे बावीस जिल्ह्यांमध्ये मलेरियाचा एकही रुग्ण नाही. ही बातमी म्हणजे तुम्हा सर्वांना स्वामित्व योजनेचं महत्त्व समजवणारी बातमी. माझी संपत्ती माझा हक्क स्वामित्व योजनेच्या माध्यमातून स्वप्न साकार होत आहे. ते कसं ते जाणून घेऊया. ड्रोन मॅपिंगमुळे संपत्तीचे वादविवाद संपले. गावामधील मालमत्तेची स्पष्ट मालकी सुनिश्चित झाली. जमीन आणि सीमांचा नकाशा तयार करण्यासाठी ड्रोन तंत्रज्ञानाचा वापर. एक पूर्णांक पंचवीस कोटीहून अधिक प्रॉपर्टी कार्ड तयार करण्यात आले. तुम्ही भाजपाचे सदस्य आहात का? नाही तर वाट कसली पाहत आहात? आजच तुमच्या फोनवरून आठ आठ शून्य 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 दोन शून्य दोन चार या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, eight eight zero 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 two zero two four या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.